तुमच्या राज्यात
या माझ्या दोघा मुलातील तुमच्या राज्यात.
कुठं पाहिजे? येशूचं राज्य येणार आहे. तिला माहिती होतं की प्रभूचं राज्य येणार आहे. आता जेव्हा केव्हा देवाचं राज्य येईल त्या राज्यामध्ये तिथं पण एक येशूच्या उजवीकडं आणि दुसरा डावीकडं असला पाहिजे. तिची मागणी काही पृथ्वीतलावरती नव्हती की तुम्ही गेल्यावर, आता तू येशू नसल्यावर या ठिकाणी लक्षात घ्या, येशू आहे तर तुमच्या अस्तित्वाला किंमत आहे.
हालेलुया.
तिला माहिती येशू गेल्यावरती ना योहानाला ना याकोबाला कोणी किंमत देणार आहे. मग जिथं येशू आहे ना तिथली मागणी आपण करूया. म्हणून लक्षात ठेवा, मागणी तुमची जगातली असू देऊ नका, मागणी तुमची स्वर्गीय असू द्या.
आमेन. आमेन.
स्वर्गामधल्या गोष्टी मागा. ज्या ठिकाणामध्ये या जब्दीच्या पत्नीनं आपल्या मुलांसाठी एक मागणी केली आणि ती मागणी श्रेष्ठ मागणी. कोणती मागणी? एकाच्या पण डोक्यामध्ये ते आलं नाही. पण जेव्हा या योहानाच्या आईनं योहानाला आपल्या बरोबर घेऊन आली ना, आणि बरोबर घेऊन येत असताना त्याला बायबल कॉलेजमध्ये येशूचा शिष्य म्हणून पाठवताना तिच्या डोक्यात कल्पना एकच होती, माझा योहान मी असाच पाठवणार नाही, माझा याकोब मी असाच पाठवणार नाही, तर माझा याकोब आणि माझा योहान जसा पृथ्वीवर येशूच्या बरोबर असेल ना, स्वर्गामध्ये पण तो येशूच्या संगतीत तसाच असला पाहिजे.
आमेन.
ही मागणी असू द्या. पृथ्वीतलावरचं नका जीवन घेऊ. इथं तुम्हाला काय पाहिजे? इथं तुम्ही लोकांनी तुमचं कौतुक करावं नाही. बरं ऐका, येशू आता हिची तो काय म्हटलं, तुझं मागणं काय आहे? आणि तिची मागणी येशूने कशी मान्य केली ते पण मी तुम्हाला सांगतो बरं का. ज्यास प्रभू येशू ख्रिस्ताला धरून दिलं, वधस्तंभावरती लटकवलं. वधस्तंभावर लटकवण्याच्या अगोदर येशू म्हटला की आता मनुष्याचा पुत्र पापी लोकांच्या हाती धरून दिला जाईल, त्याचे हाल होईल. त्यास पेत्र म्हटला, मी तुम्हाला मरू देणार नाही, मी तुमच्यावर मरायला तयार आहे. आणि ज्यास येशूला पकडलं त्यास पेत्र येशूला शिव्या देऊन पळून गेला. योहान मात्र शेवटपर्यंत वधस्तंभाच्या पायथ्याजवळ राहिला.
हालेलुया.
का राहिला? त्याच्या आईची मागणी होती, एकाला तुमच्या, एकाला तुमच्या.
हालेलुया. उजवीकडे, डावीकडे.
तो म्हणतो स्वर्गातला तर माझा अधिकार नाहीये, स्वर्गामध्ये तो अधिकार पित्याचा आहे, पण पृथ्वीतलावर ही गोष्ट मी करेल. शेवटपर्यंत योहान वधस्तंभाच्या पायथ्याजवळ राहिला. आणि शास्त्र सांगतं येशूनं त्याला तसं सोडलं नाही. ज्या येशू स्वर्गात गेला, स्वर्गातनं योहानाला त्यानं उचललं, पात्म बेटावरती त्याला टाकल्यावर येशू त्याच्यासाठी स्वर्ग उघडतो आणि म्हणतो, तुझ्या आईची जी मागणी होती ना, स्वर्गातलं दृश्य तुला दिसावं, मग तो प्रगट करण्याच्या पुस्तकातलं रहस्य त्याला सांगतो, बघ तुझ्यासाठी स्वर्ग उघडला. तुझ्या आईच्या प्रार्थनेच्या द्वारे आता तुझ्या आईचं इम्प्रेशन माझ्यावरती पडलं, मी तुला स्वर्ग दाखवतो. आणि लिहून ठेव, 12 शिष्यांपैकी फक्त एक शिष्य, ज्या शिष्याला प्रभूनं स्वर्गातलं दृश्य दाखवलं, त्या योहानाला सृष्टीमध्ये होणाऱ्या घडामोडी, आज जे जगामध्ये घडत आहे या सगळ्याला 2022 वर्षापूर्वी या असणाऱ्या योहानाला देवानं प्रगट केलं. का? कारण त्याच्या आईची मागणी होती, याला तुझ्या जवळ राहू दे, एकाला तुझ्या उजवीकडं, एकाला तुझ्या डावीकडं. देवाचे प्रिय लोक, ज्यास तुमची प्रार्थना येशूकडे या स्वरूपाची असती, त्यास लक्षात ठेवा, तुमच्यासाठी स्वर्गातल्या रहस्यमय गोष्टी उघड केल्या जातात. रहस्यमय गोष्टी मागा. योहानाच्या आईनं ती मागितलं, याला तुमच्या उजवीकडे ठेवा. तुमच्या लेकरांसाठी तुमची प्रार्थना हीच असली पाहिजे. जगातली रहस्य त्याला नाही उलगडली तरी चालतील, पण स्वर्गीय रहस्य त्याला उलगडली पाहिजे. जगातली रहस्य नको आहेत. तुम्ही एक रहस्य उलगडा, त्याच्यापेक्षा दुसरं रहस्य तुम्हाला दुसऱ्यांदा कोणीतरी समजावून सांगेल. जगाचं काय होणार आहे कोण समजावून सांगेल? ते फक्त योहानानं समजावून सांगितलं. हे रहस्य कुणी उलगडू शकलं नाही. आता टीव्हीला दाखवत आहेत बघा, रोज एक व्हिडिओ येतो सगळ्याला. कधीच लोकांनी विचार केला नाही, परंतु आता सांगतात रशियाचं आणि युक्रेनचं युद्ध आता हे कधी थांबणार आहेत? ते म्हटले बायबलची भविष्यवाणी जी अगोदर करून ठेवली होती या ठिकाणामध्ये आज जी स्फोटकं चाललेली आहेत, कदाचित हा जग आता नाशाच्या उंबरठ्यावरती येऊन थांबलेलं आहे. हे कोणी प्रगट केलं? हे योहानानं प्रगट केलं. का तर योहानाच्या आईनं तशी प्रार्थना केली होती. इम्प्रेशन टाका येशूवरती. अशा प्रार्थना तर तुम्ही रोजच करता, याला चांगला आणि डॉक्टर बनव, याला इंजिनियर बनव, याला आणि बिझनेसमन बनव, अशा प्रार्थना तुम्ही रोज कराल. योहानाच्या आईसारखी प्रार्थना करा, याला उजवीकडं, एकाला तुझ्या डावीकडं असू दे. म्हणून आम्ही पाहतो की त्या ठिकाणी मत्तयाच्या शुभवर्तमानामध्ये 25वा अध्याय 31 ते 44, 31 पासून 44 पर्यंतची वचन वाचा. मत आता येशू काय उत्तर देतो वाचा. हा,
जेव्हा मनुष्याचा पुत्र आपल्या वैभवाने सर्व देवदूतांसह येईल, तेव्हा तो आपल्या वैभवशाली
हा हा, तेव्हा तो आपल्या वैभवशाली राजासनावर बसेल, त्याच्या पुढे सर्व राष्ट्र जमवले जातील.
वैभवशाली राजासनावर बसेल. त्याच्या पुढे सर्व राष्ट्रे जमवली जातील आणि जसे मेंढपाळ शेरडांपासून मेंढरे वेगळी करीतो, तसे तो त्यास एकमेकांपासून वेगळे करील.
मेंढपाळ शेरडांपासून मेंढर वेगळी करीतो, तसे तो त्यास एकमेकांपासून वेगळी करील.
आणि मेंढरास तो आपल्या उजवीकडे व शेरडास डावीकडे ठेवील.
मेंढरास आपल्या उजवीकडं, शेरडास डावीकडे ठेवील.
तेव्हा राजा आपल्या उजवीकडच्यास म्हणेल,
राजा आपल्या उजवीकडच्यास म्हणेल, अहो माझ्या पित्याचे आशीर्वादित हो, या जे राज्य जगाच्या स्थापनेपासून तुम्हा करता सिद्ध केलं आहे ते वतन घ्या.
अहो माझ्या पित्याचे आशीर्वादित हो, या जे राज्य जगाच्या स्थापनेपासून तुम्हाकरिता सिद्ध केले आहे ते वतन घ्या. घ्या.
तिची मागणी काय? एकाला उजवीकडं आणि एकाला.
डावीकडे.
आता येशू म्हणतो तू काय मागती तुला समजत नाही. तिचं मागणं जे होतं ना, तिचं मागणं भावुक होतं. ऐका, म्हणून मी तुम्हाला म्हटलं हे जे आहे ना पुस्तक, हे पुस्तक मार्गदर्शन आहे. कधी कधी पुस्तकाचं मार्गदर्शन न घेता, बायबलचं मार्गदर्शन न घेता आम्ही काही मागण्या येशू समोर मांडत असतो, त्याच्यामध्ये मार्गदर्शन नाही. आज योहानाच्या आईला मार्गदर्शन नाही, तिला उजवी डावी जागा काय हेच माहित नाही ना. कित्येक वेळा आम्हाला पण ते कळत नाही. आम्ही म्हणतो स्वर्गाच्या राज्यात आम्हाला पोचायचे. पोचायचं कसं? मार्ग तर माहिती पाहिजे ना. मग येशू ख्रिस्त म्हणतो ना का, मी खरा मेंढपाळ आहे, माझी मेंढर.
माझी वाणी
हा बर का, योहानाची आई येशूला काय म्हणते? एकाला आणि एकाला आता डावीकडे उजवीकडे कोण आहे आणि डावीकडे कोण आहे?
उजवीकडे डावीकडे बस.
वाचा बरं, उजवीकडे कोण आहे?
आणि जसे
उजवीकडं मेंढर आहे, है की नाही? उजवीकडे कोण आहे?
मेंढरे शेरडे शेरडे
हा, डावीकडं, डावीकडे कोण आहे? मग तो म्हणतो तू काय मागते? तू म्हणते एक जण उजवीकडं म्हणजे तुझा कोणता तरी मुलगा मेंढरू व्हायला पाहिजे. जो उजवीकडे असेल ते मेंढरू, डावीकडे कोण असेल?
शेरडे.
जागा कोणती मागते? उजवी डावी. तो तुला कळत नाही तू काय मागते. हा अधिकार देवानं घेऊन ठेवलाय, बापाकडे तो अधिकार आहे. कोणता अधिकार? कोणाला उजवीकडे ठेवायचं आणि कोणाला डावीकडे. आता कोण उजवीकडे आणि कोण डावीकडे जातं ते त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगतो. माझी मेंढर
माझी वाणी ऐकतात.
जे देवाचं वचन ऐकतात ती कोण आहेत?
मेंढर
आणि देवाचं वचन न ऐकता आपल्याच मनानं चरतात ती कोण आहेत?
शेरडे.
तुम्ही जर तुमच्या मनानं चरायला लागला आणि प्रार्थना काय करता? उजवीकडे पाहिजे. अरे तशी उजवी जागा नाही मिळणार. देवाच्या घरामध्ये येतो, तंबाखू खातो, डावीकडं. देवाच्या घरामध्ये येतो, शिवीगाळ करतो, कुठं कुठं बोला की.
डावीकडे डावीकडे
परमेश्वराच्या घरात येतो, मोबाईल खेळतो, बोला कुठे आहे?
डावीकडे डावीकडे
आणि आई प्रार्थना काय करते?
उजवीकडे डावी.
काय प्रार्थना आहे?
एकाला उजवीकडे उजवीकडे देवाच्या राज्यात.
कुठं पण ते देवाच्या राज्यामध्ये. आणि तो म्हटला देवाच बाप वरून बघत आहे. कुणाचा अधिकार आहे तो? पित्याचा. येशू म्हटलं माझा नाही, माझं काम फक्त वधस्तंभावरती जाणं, माझं काम वचनाची घोषणा. मी घोषणा केली 2000 वर्षापूर्वी, 2022 वर्षापूर्वी मी सगळं सांगितलं, पण आता माझी मेंढरं माझी वाणी ऐकत नाहीत.
आता माझं काही चाललं नाही, माझं सगळं संपलं, माझी मेंढर माझी वाणी ऐकत नाही, मग मी त्यांना कसं काय उजवीकडे ठेवू? लक्षात ठेवा, चर्च मध्ये आल्यावर तुम्ही स्वर्गात पोचाल याची 1% सुद्धा गॅरंटी नाही, 1% सुद्धा नाही. चर्च मध्ये येऊन करता काय हा मोठा प्रश्न आहे. मी आलो चर्चमध्ये, केलं काय? काय केलं चर्चमध्ये? मग बरेच, हो आमचा मुलगा रोज शाळेत येत होता, हो झोपत होता ना, आम्ही शिकवताना तो झोपत होता. हो माझा मुलगा रोज होमवर्क करत होता, कॉपी पेस्ट करत होता ना, शिकत कुठं होता तो? इकडं पण कॉपी पेस्ट आहे. अरे हात वर करा, हात वर, बसा, बसलो, कॉपी पेस्ट. नाचा, नाचलो, टेका गुडघे, कॉपी पेस्ट. पण काही लोक प्रभूचं वचन ऐकतात, मन परिवर्तन करतात, शुनेमकरीण घागर तिथंच टाकती, व्यभिचार करायला घराकडे जात नाही, ती शमरुणात जाऊन ख्रिस्ताकडे लोकांना घेऊन येते. हे मेंढरांचं काम आहे प्रियानो, पुन्हा पापाकडे जाणं नाही. म्हणून लक्षात ठेवा, जसं दासाचे डोळे धन्याकडे लागतात ना, तसं तुमचं लक्ष देवाच्या वचनाकडे लागलं पाहिजे. आपल्या मर्जीप्रमाणे चालून तुम्ही स्वर्गामध्ये कधी पोहोचणार नाही. योहानाची आई योहाना येशूकडे प्रार्थना करते, एकाला तुमच्या उजवीकडं, एकाला तुमच्या डावीकडं. डावीकडचे लोक कोण आहेत? वाचा त्या वचनामध्ये पुन्हा. हा,
आणि त्याच्याच पुढे सर्व राष्ट्रे जमवली जातील आणि जसे मेंढपाळ शेरडांपासून मेंढरे
हा हा हा, शेरडांपासून मेंढर वेगळी करतो, तसे तो त्यास
वेगळी करीतो तसे तो त्यास एकमेकांपासून वेगळे करील.
एक दिवस येईल, तो म्हटला बायको नवरा एकमेका पलंगावर झोपलेले आहेत, पण ज्यास तो येईल पिता पुत्राला पाठवेल, त्यास त्यांना वेगळं करेल. नवरा किंवा बायको स्वर्गामध्ये असेल, पण त्याच्यातलं एक जण खाली असेल. शेतामध्ये काम करणारे दोन भाऊ एकत्र काम करत असतील, पण तो म्हणतो एखादा जो उजवीकडे तो त्याच्याबरोबर उचलला जाईल, ज्यानं देवाचं वचन ऐकलं. मी तुम्हाला आणि एक उत्तेजन देऊ इच्छितो, आज जे तुम्ही लांबून लांबून देवाचं वचन ऐकायला आला ना, हे वचन ऐकून आपल्या जीवनाचं परिवर्तन करा, तुम्ही पित्याच्या उजवीकडे असणार आहे. असं नाही. आणि काही लोक देवाचं वचन ऐकण्यासाठी सबबही सांगत आहे. देवाचं वचन ऐकण्यासाठी सबब चालतच नाही. जायचं तर स्वर्गामध्ये.
आणि स्वर्गामध्ये जायचं तर वचन तर ऐकायला पाहिजे ना. कसं जाणार आहे तुम्ही स्वर्गामध्ये? तुम्ही जर कारण सांगितली नाही हे झालं ते झालं, नाही हो. एवढ्या मोठ्या देवानं तुम्हाला रविवारी तो देव सगळ्यांच्या अगोदर येऊन इथं उपस्थित असतो का? तर त्याला माहितीये इस्रायलाच्या स्तवनात वास करणारा तो पवित्र आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस वर्शिप करताना त्यावेळेस तो तुमच्यामध्ये वास करतो, म्हणजे तुमच्यामध्ये उपस्थित असतो. आणि देव ज्यावेळेस उपस्थित असतो त्यावेळेस उपस्थित लोकांपैकी काही लोक ज्यावेळेस घरी असतात, तुम्हाला वाटतं का त्यांच्यासाठी तो आपल्या उजवीकडे जागा तयार करेल? कसं पॉसिबल आहे? कसं शक्य आहे? परमेश्वराच्या घराला जर आम्ही दुय्यम स्थान दिलं तर आम्ही कसं स्वर्गामध्ये पोहोचणार आहे? उजवीकडची जागा कोणाला मिळणार आहे? म्हणून तो म्हटला तो सगळ्याला वेगळं करणार आहे. कोणाला वेगळं करणार आहे? लक्षात घ्या. आज तुमच्या कुटुंबातला एक व्यक्ती अबसेंट आहे, त्याला ठणकावून सांगा, देवाच्या घरामध्ये उपस्थित राहणं म्हणजे पित्याच्या उजवीकडे असणं. माझी मेंढरं माझी वाणी ऐकतात, ती परक्याच्या मागे जात नाही. कोणाच्या मागे तुम्ही चाललेला आहात? कोण परका जो तुम्हाला घेऊन चाललेला आहे? त्या परक्याच्या मागे आम्ही चाललेलो आहोत का? दुसरी गोष्ट वाचा, मत्तयाचं शुभवर्तमान 20वा अध्याय 25 आणि 27 वचन. आता ती काय म्हणती की तुम्हाला एकाला उजवीकडे एकाला डावीकडे ठेवा. आता याच्यामध्ये म्हटलं कोण उजवीकडे कोण डावीकडे असणार आहे? जे पित्याच्या इच्छेप्रमाणे वागतात. हा, पुढे येशूनं त्यास बोलावून म्हटलं, परराष्ट्रीयांवर त्यांचे अधिपती प्रभुत्व चालवितात, मोठे लोकही अधिकार करतात.
पण येशूने त्यास बोलावून म्हटले, परराष्ट्रीयांवर त्यांचे अधिपती प्रभुत्व चालवितात व मोठे लोकही अधिकार करीतात, हे तुम्हास ठाऊक आहे.
हे तुम्हास ठाऊक आहे, तुम्हामध्ये नाही.
तसे तुम्हामध्ये नाही, तर जो कोणी तुम्हामध्ये श्रेष्ठ होऊ पाहतो तो तुमचा सेवक होईल, सेवक होईल.
जो कुणी तुम्हामध्ये श्रेष्ठ होऊ पाहतो तो तुमचा आता वधस्तंभी जाण्याच्या अगोदर येशू ख्रिस्त शिष्यांना महत्वाच्या गोष्टी सांगत आहे, अतिशय महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. म्हणून म्हटलं लोक या दिवसामध्ये उपवासात अडकलेले आहेत, ज्या महत्वाच्या गोष्टी त्याकडे दुर्लक्ष केले. त्यांना असं वाटतं की ख्रिस्त वधस्तंभी गेला आणि उपवास करून आम्ही त्याच्याबरोबर राहू. त्याच्याबरोबर तसं नाही राहता येत. त्यानं शिष्यांना बोलावून सांगितलं आता मी जाणार आहे. आणि जात असताना त्याला माहिती आहे या लोकांच्या डोक्यामध्ये, या शिष्यांच्या डोक्यामध्ये एक हवा होती बरं का. काय हवा होती माहिती का? की आमचा येशू जो आहे ना तो इतका मोठा गुरु आम्हाला लाभलाय. जाऊ द्या बाकीचे येशूचं सोडून द्या.
एखाद्या मोठ्या सेवकाच्या पीएला फोन करून बघा, असे भाव खातात ना ते. मला चांगलं आठवतं, एक मीटिंगला एका चांगल्या सेवकाला बोलवायचं म्हणून, मला काय माहिती सगळे माझ्यासारखे नसतात म्हणून, आणि त्याला कॉल केला. कॉल केल्याबरोबर तिकडून त्याचा पीए म्हणतो, पास्टर आएंगे लेकिन उसको बडा पाकिट दो. बडा पाकिट दो? म्हणलं कितना बडा? नहीं, आप सोच समझ कर दो. येशू म्हणतो मनुष्याच्या पुत्राला डोकं टेकवण्यासाठी जागा नाही. इमॅजिन करा, ज्यांच्या बरोबर येशू होता त्या शिष्यांच्या डोक्यात किती हवा गेली असेल. असेच आता बघा, येशू ख्रिस्त त्यानं यरीहोमध्ये प्रवेश केला, त्या ठिकाणामध्ये एक आंधळा बर्तिमय जोर जोरात, अहो दावीद पुत्र माझ्यावरती दया करा, माझ्यावरती दया करा. त्या याचे हे सगळे असिस्टंट त्या आंधळ्याला राग, छुपाट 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 छुपाट. येशूने बघितलं सरका बाजूला, त्याचा उद्देश क्लिअर होता आणि त्याला हे माहिती होतं याच्यानंतर मी गेल्यावर या लोकांची मनोवृत्ती हीच असणार आहे, यांची मेंटॅलिटी हीच असणार आहे. कोणती मेंटॅलिटी असणार आहे? ते प्रभुत्व गाजवायला जातील एकमेकावरती. ऐका, ते काय करतील, काय त्याचं बोलण्याचं वाचा, त्याच्यात समजेल तुम्हाला.
तसे तुम्हामध्ये नाही तर जो कोणी तुम्हामध्ये.
तुम्हामध्ये हा नाही नाही 20.
पण येशूने त्यास बोलावून म्हटले, परराष्ट्रीयांवर त्यांचे अधिपती प्रभुत्व चालवितात
येशून त्यास बोलावून म्हटलं, परराष्ट्रीयांवर त्यांचे अधिपती हा प्रभुत्व चालवतात, मोठे लोकही.
व मोठे लोकही अधिकार करतात.
पहा, येशू शिष्यांना आता बघा, कधी कधी आठवलं ना हे सांगायचं, मग बोल इकडे इकडे एक गोष्ट राहिली बरं का. आता येशू ख्रिस्त स्वर्गात जाणार आहे, त्याला माहिती आहे 3.5 वर्षाचा माझा कार्यकाळ संपला, पण काही गोष्टी यांच्यात बाकी आहेत. आपण मिटिंगला जाताना मी तुम्हाला बोलून सांगत असतो ना, व्यवस्थित जा सांगत असतो का नाही? मग ते महत्वाचं असतं का नाही? मग येशूला पण आता कळ, आता माझं जाण्याचा समय आला आणि याच्यातल्या सगळ्या उणीवा येशूला माहिती आहे. आणि मग त्याला आठवलं, अरे यांच्यामध्ये काही गुण या परराष्ट्रीय लोकांसारखेच आहेत. ते लोक एकमेकावरती अधिकार गाजवतात. आणि मग त्याला आठवलं आता यांच्यामध्ये पण बरं काही सेम घडलेलं आहे. नुसतं योहानाच्या आईने येऊन तसं बोलल्याबरोबर तिथं भांडणच लागलं होतं. तुम्हाला मागच्या वेळेस मी सांगितलं नाही का, काय मागती बाई, आम्ही 3.5 वर्ष पाणी भरलंय आणि याला उजवीकडं डावीकडं, आम्ही काय करायचं नाही का? 3.5 वर्ष काय आम्ही फुकट पाणी भरलं का? आणि तिथं एक जण असेल तर म्हणलं पहिलं तर कॉलिंग मला होतं, आणि पेत्र तर किती भांडत आलं असेल, मी माझं जाळं सोडून आलो, मी आधी रांग.
आधी माझा नंबर आहे, तुझा. येशूनं बघितलं, धुसफूस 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 धुसफूस. त्याने म्हटलं यांना आता जाताना व्यवस्थित समजावून सांगायला पाहिजे. मग काय केलं त्यांनी, वाचा काय. हा,
तसे तुम्हामध्ये नाही, तर जो कोणी तुम्हामध्ये श्रेष्ठ होऊ पाहतो तो तुमचा सेवक होईल.
तुम्हामध्ये नाही, जो कोणी तुम्हामध्ये श्रेष्ठ होऊ पाहतो काय केलं पाहिजे? जर श्रेष्ठ व्हायला पाहिजे तर श्रेष्ठत्व जगामध्ये सगळीकडे श्रेष्ठत्व, पण प्रॉब्लेम काय माहिती का, आम्हाला असं वाटतं की सेवक श्रेष्ठ आहे. सेवक नाही श्रेष्ठ, सेवक येशू श्रेष्ठ आहे. प्रिया, येशू श्रेष्ठ आहे. तुम्ही सेवक बना. सेवक, सेवक म्हणजे सेवा करणारा. काय झालं माहिती का, सेवकाला एवढं ग्लॅमर आलंय, एवढं ग्लॅमर, एवढं ग्लॅमर की विचारायला नको. मला तर कधी लोक खाली डायनिंग का हो तुम्ही खाली बसला, अरे येशू दगडावर बसला. प्रॉब्लेम काय, काय कुठल्या काय हवा आमच्या डोक्यामध्ये आहे? अहो आम्ही गाढव आहे, स्वार येशू झालेला आहे, स्वार येशू आहे, मुख्य तो आहे. गाढवीच्या शिंगरावरती बसून येईल असं म्हटलं, यरुशलेमकडे आनंदाचा गजर कर, तुझा राजा तुझ्याकडे येत आहे. त्या गाढवाचा गजर नाही, गाढवावरती बसणाऱ्या येशूचा गजर व्हायला पाहिजे, येशूचा गजर व्हायला पाहिजे. सेवा करणाऱ्या व्यक्तीनं आपल्या अंतःकरणात भावना कसली पाहिजे, त्यानं श्रेष्ठ होण्यासाठी सेवक बनलं पाहिजे. येशू म्हटलं मी सेवा करून घेण्यासाठी नव्हे तर सेवा करण्यासाठी आलेलो आहे. ऐका, श्रेष्ठ व्हायचंय ना तुम्हाला, मग प्रभूनं जी सेवा तुम्हाला दिली ती सेवा तुम्ही करा. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, प्रत्येक सेवा ही श्रेष्ठ सेवा आहे. प्रत्येक सेवा बरं का, कोणती पण सेवा असू द्या. आता सेवा करणाऱ्या व्यक्तीनं त्यानं असा चढाओढ नाही करायचं. समजा मी खुर्च्या लावत आहे, खुर्च्या लावणाऱ्या व्यक्तीनं खुर्च्या लावायच्या, ऑर्डर नाही सोडायची. समजतंय का? समजा मी खुर्च्या लावायला लागलो, मग खुर्च्या लावणाऱ्या व्यक्तीनं एक बघतोय आणि एक खुर्च्या लावतोय, मग तो व्यक्ती काय करतो, समोरचा व्यक्ती तो ऑर्डर सोडतो, असं लाव तसं लाव. पण जसं तुम्हाला वाटतं तसं तुम्ही येऊन लावायचं, याला सेवा म्हटलेलं आहे. आलं का लक्षात? इथं तुम्हाला कळतं. या आता मी त्या ठिकाणामध्ये पोराने खुर्च्या लावल्या, चुकल्या, तर मी ते काय करतो, येऊन फक्त सरळ करतो, कारण मला माहिती ही मिनिस्ट्री, ही सेवा आहे. तसं सेवा करताना जी पण तुमची सेवा आहे, आणि लक्षात घ्या, सेवेचा प्रभाव माणसावर नाही, सेवेचा प्रभाव त्याच्यावर पडला पाहिजे. इकडं या शिष्यांमध्ये तीच गडबड चालू होती.
श्रेष्ठत्वासाठी त्यांची भांडणं चालली. वाचा वचन ते परत. हा,
पण येशूने त्यास बोलावून म्हटले,
येशूनं त्यास बोलावून म्हटलं, परराष्ट्रीयांवर त्यांचे अधिपती प्रभुत्व चालवितात, मोठे लोकही अधिकार करतात, हे तुम्हाला ठाऊक आहे.
परराष्ट्रीयांवर त्यांचे अधिपती प्रभुत्व चालवितात व मोठे लोकही अधिकार करतात, हे तुम्हास ठाऊक आहे. तसे तुम्हामध्ये नाही, तर जो कोणी तुम्हामध्ये श्रेष्ठ होऊ पाहतो तो तुमचा सेवक होईल, आणि जो कोणी तुम्हामध्ये पहिला होऊ पाहतो तो तुमचा दास होईल, दास होईल.
तुम्हामध्ये नाही, जो कोणी तुम्हामध्ये श्रेष्ठ होऊ पाहतो सेवक होईल. जो कोणी तुम्हामध्ये पहिला होऊ पाहतो तो तुमचा गुलाम बनावं लागेल. ऐका, वधस्तंभी जाण्याच्या अगोदर सगळ्यात महत्वाची गोष्ट जी शिष्यांना त्यांनी शिकवली, ज्यांचा बाप्तिस्मा झाला, ज्यांनी आपलं जीवन प्रभूला दिलं, आणि त्या लोकांना तो सांगतो, गुलाम म्हणजे तुम्हाला दास बनायचं. दासाला स्वतःच अस्तित्व नसतं, तसं आम्हाला स्वतःच अस्तित्व विसरावं लागेल. जेव्हा तुम्ही प्रभूच्या मार्गामध्ये चालत आहात, जेव्हा तुम्ही चर्चचे सदस्य बनता, जेव्हा तुम्ही येशूचे अनुयायी बनता, आता येशू ख्रिस्त हे सगळ्यात महत्वाचं प्रॅक्टिकल, जे महत्वाची गोष्ट त्याला या शिष्यांना समजावून सांगायची होती, या शिष्यांच्या डोक्यामध्ये ती गोष्ट कधी बसलीच नाही हो. एवढी प्रसिद्धी त्यांच्या डोक्यात गेली होती ना, एवढं नाव लौकिक, एवढा मानपान त्यांच्या डोक्यामध्ये, येशूच्या शिष्यांमध्ये बरं का. कोणाच्या शिष्यांमध्ये हो? आता येशूच्या शिष्यांची ही अवस्था, मग बाकीच्यांचं तर काय विचारायलाच नको नाही का? येशूच्या शिष्यांची अवस्था. मग तो त्यांना शिकवतो, जर श्रेष्ठ व्हायचं ना तर दास बना. दास म्हणजे कळतं का तुम्हाला? टाळी वाजवलं की पाणी देणं, टाळी वाजवली पाणी देणं. म्हणून कोणी तुम्हाला पाणी देण्याची अपेक्षा करू नका, तुम्ही सगळ्याला पाजा,
Amen. Hallelujah.
तुम्ही पाजा. हालेलुया, किती सुंदर.
Hallelujah. Hallelujah.
तुम्ही पाजा. कोणाकडनं तुमचे पाय धुण्याची अपेक्षा करू नका, तुम्ही धुवा.
Amen.
येशूनं सांगितलं तसं. आणि त्या दिवशी शेवटचं भोजन तो सांगतो शिष्यांना, आपण जेवण करायला जाऊया. पहा, कधी कधी आम्ही एक विशेष प्रसंग सणामध्ये आम्ही जेवायला जातो ना, चांगलं हॉटेल, तर येशूनं पण एक सुंदर ठिकाण निवडलं होतं. तो म्हटला, तू जाशील समोरच्या गावामध्ये जा, एक मनुष्य खांद्यावरती घागर घेऊन जाताना दिसेल आणि त्या माडीवरच्या खोलीमध्ये आपल्याला शेवटचं भोजन करायचंय. मग ते शेवटचं भोजन शिष्य तो मला तुमच्या समवेत ते शेवटचं भोजन करायचं. मग याच्या आधी येशूने शिष्यांबरोबर जेवण केलं नव्हतं का? खाल्लं होतं बऱ्याच वेळा.
कारण का माहिती का, त्याची भाकर मोडण्याची पद्धत त्या शिष्यांना माहिती होतं. म्हणजे याच्या अगोदर जेवण झालेली होती भरपूर, पण आज जे जेवण होतं ते स्पेशल जेवण होतं. या जेवणामध्ये शिक्षण होतं, ते काही प्रीतिभोजन नव्हतं, नाही का. प्रीतिभोजनामध्ये आम्ही बघतो की त्याला सगळ्या ऑर्डर्स असते, इधर डालो उधर डालो, ते भांडणं बसतं, मटनच कमी, आमटीच कमी, पाणीच जास्त, भात चमचा चापटला. येशूनं 3.5 वर्षात हे सगळं बघितलं. हे आपटापटी, यांचं कुरकुर, हे सगळं भरपूर झालं. आता जाता जाता हा शेवटचा डोस यांना देऊन जायचा. आता यांना शिकवायचंय मला, मी गेल्यावर कसं तुम्हाला या पृथ्वीतलावरती राहायचंय, कसं देवाच्या घरामध्ये तुम्हाला वर्तन. आणि मी म्हणतो जर हा संदेश प्रत्येक चर्चमध्ये गेला ना, चर्चमधले वादच बंद होऊन जाते. हा चर्चमध्ये संघर्ष आहे, मानापणासाठी लढत आहेत, रडत आहेत, झगडत आहेत. देवाचा मान निघून गेला, पण लोक एकमेकाच्या मानामध्येच अडकलेले आहेत. एक वडील दुसऱ्या वडिलाला भांडत आहे, सेक्रेटरी खजिनदाराला, खजिनदार सेक्रेटरीला, आणि सगळे मिळून एकमेकाचे अहवाल दुसऱ्याला वाटत आहेत रस्त्यावरती. यांनी खाल्लं, त्यांनी खाल्लं, त्यांनी खाल्लं. आता इकडे यहूदाने एवढं चोरलं, पण एकानं पण छापलं नाही, प्रसिद्ध केलं नाही. इकडं मात्र येशूला हे माहिती होतं, हे लोक मी गेल्या गेल्या यहूदाच्या नावाने पावत्या छापतील, त्याच्या नावानं पॉम्पलेट छापून सगळीकडे वाटायला सुरुवात करतील. तो म्हटला जजमेंट करणं माझ्या हातामध्ये काम आहे. मी आणि दाखवलं त्यांनी बरं का, तो खाल्लं ना त्यांनी आतापर्यंत, दानकोशातले पैसे त्यांनी चोरले ना, आता त्याचं जजमेंट बघा. लक्षात ठेवा, मंदिराचा पैसा इतका जबरदस्त पैसा असतो, या मंदिराच्या पैशाला फार मोठे शाप आहेत. हे येशूला त्याला दाखवायचं होतं, पण त्यानं एवढी गडबड पण नाही केली, त्यानं काहीच बोला नाही, जेवढे खायचे तेवढे खाऊ द्या, खाऊ दिलं, खाऊ दिलं. शेवटी एकदा असा समय आला की यहूदाला असं वाटलं की आता येशूलाच विकून टाकावं. जे लोक मंदिरातल्या पैशाचा अपहार करतात ते येशूला कधीच विकून टाकलेले आहे त्यांनी. देवाचं देवाला, कैसराचं कैसराला, देवाचं देवाला. लक्षात ठेवा, देवाचा पैसा हा सगळ्यात जबरदस्त पैसा आहे. तो पैसा, या पैशाचा हिशोब ना हिशोब प्रभू घेत असतो. तुम्ही नका काळजी करू त्या गोष्टीची. चर्च टिकलं पाहिजे, चर्च पुढे गेलं पाहिजे, देवाचं राज्य टिकलं पाहिजे. आणि देवाचं राज्य टिकवण्यासाठी जी महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितली, तुम्ही कोणाचेच अधिकारी बनू नका. म्हणजे काय, हिशोब घेत बसू नका. आता येशू गेल्यावर पहिलं तेच होणार होतं नाही का, खजिनदार कोण, पैसा कोणी वापरायचा, सगळं तिथं सुरू झालं असतं. मग येशूनं लगेच त्यांना सांगायला सुरुवात केली, आता मी जातो पण तुम्ही एकमेकाचे सेवक व्हा. आता इकडं यहूदा, त्याला माहिती सगळ्यात मोठी अडचण यहूदाच आहे ना, त्याला मी तुमच्या ठेवतच नाही. म्हणून चर्चनी पण एक गोष्ट ध्यानात ठेवायची, नको असलेले लोक देवच काढतो.
आमेन म्हणाल का?
आमेन.
नको असलेले लोक तुम्ही नाही काढायच्या भानगडीत पडायचं.
देवच. हालेलुया.
जे नको आहेत ना ते बरोबर प्रभू काढतो. बरं, तो कायमच काढतो बरं का. आमेन म्हणाल का?
आमेन.
कायमच काढून टाकतो. इकडे यहूदाला म्हटला जेवढं पाप करायचं तेवढं कर, समय आला. ऐका, समय आला. त्या समयामध्ये यहूदाला येशूला विकल्यावर त्याला वाटलं नको, हा पैसा मला नको, त्यानं नेला आणि मंदिरामध्ये नेऊन टाकून दिला. ऐका, कोणी व्यक्ती मंदिराचा पैसा खाऊ शकत नाही, तो त्याला पचू शकत नाही. बायबल सांगतं शेवटी त्याने तिथं टाकला, फाशी घेतली आणि शास्त्र सांगतं तो पोट फुटून मेला. मग येशू त्यांना शिकवतो, ते गोष्ट करत बसू नका, तो माझं काम मी करतो, माझं काम मी करतो, तुम्ही तुमचं काम करा. आणि तुमचं काम फक्त सेवा आहे, तुमचं काम फक्त सेवा आहे.
आमेन.
आतापर्यंत आपलं चर्च पुढे जाण्याचं कारण काय माहिती का? ओनली मिनिस्ट्री, फक्त सेवा, फक्त सेवा.
आमेन. हालेलुया.
मी असो नसो, जी तुमची लेकरं आहेत त्या लेकरांना शिकवा. मी संपेल, तुम्ही संपाल, चर्च पुढे तसंच राहणार आहे. पण चर्च वाढण्यासाठी चर्चमध्ये फक्त मिनिस्ट्री हाच उद्देश असला पाहिजे.
आमेन. आमेन.
Ministry, only ministry. मग इथं त्या शिष्यानं त्यांना सांगितलं, काय सांगितलं त्यानं? तुम्हाला मोठं व्हायचं तर काय बनलं पाहिजे?
सेवक.
सेवक बनायचं. सेवक बना, एकमेकाची सेवा करा. लक्षात ठेवा, तिथं सेवा करताना कुठल्याही प्रकारचा दुजाभाव. आता सेवा करायचं तर मी म्हटलं, पहिले म्हटलं असतं सगळ्याची करील, यहूदाची नाही करणार, कारण मला माहिती आहे तो चोर आहे. पण येशूनं दाखवलं, यहूदाचे पण पाय धुतले, त्याचे पण धुतले ना त्याने. कोणी म्हटलं असतं सगळ्याची करेल, योहान सगळ्यात रागीट बरं का, फार राग यायचा, जरा काय बोललं की अग्नी पाठव जाळून टाक, अग्नी पाठवून जाळून टाक, असला योहान होता. काय म्हटलं की राग यायचा त्याला. आणि सगळे नमुने होते बरं का येशूचे शिष्य, एकसारखे कोणीच नाहीत, सगळे नमुने. योहानाला राग यायचा, पेत्र चंचल, थोमामध्ये.